तर मंडळी, हा झटपट पोह्याचा नाश्ता बनवण्यासाठी तुम्हाला ह्याला जास्त वेळ भिजत ठेवायची गरज नाही. म्हणजे दरवेळी आपण कसं करतो, कोणताही नाश्ता बनवताना पोह्याचा ह्याला धुतो चांगला स्वच्छ, नंतर 5 ते 10 मिनटं भिजत ठेवतो, असं काहीच करायची गरज नाही. डायरेक्ट हा नाश्ता तुम्ही झटपट बनवू शकता. त्यासाठी मी इथे जाड पोहे घेतलेले आहे, जे आपण डेली यूज करतो कांदे पोहे बनवताना ते पोहे घेतलेले आहेत. अशी कोणतीही वाटी सेट करून ठेवा, म्हणजे तुम्हाला माप एकदम परफेक्ट निघणार आणि रेसिपी चुकण्याची जास्त शक्यता नसते. अर्धी वाटी पोहे घ्यायचे आहेत आपल्याला आणि मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आहेत. आणि जितके आपण पोहे घेतले आहेत तितक्याच प्रमाणामध्ये आपल्याला बारीक किंवा जाड रवा घ्यायचा आहे. कोणताही रवा घेतला तर चालेल, आपल्याला ह्याला वाटूनच घ्यायचा आहे. आता ह्या नाश्त्याची टेस्ट चांगली येण्यासाठी आपल्याला त्याच वाटीने पाव वाटी बेसन घ्यायचं आहे, म्हणजे जवळपास 3 लहान चमचे बेसन आहे. आणि आता एक महत्त्वाची गोष्ट, आपल्याला ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचा नाही. बारीक वाटल्यावर काय होणार, आपण याचं पुढे जाऊन बॅटरच बनवणार आहोत, ते बॅटर एकदम चिकट होणार. त्यासाठी आपल्याला या तिन्ही जिन्नसांना एकदम जाडसर वाटून घ्यायचं आहे, म्हणजे पोहे जाडसर वाटले जायला पाहिजे, हा नाश्ता एकदम जाळीदार आणि फ्लफी होण्यासाठी. तर मंडळी, एकदा तुम्हाला मी हे पीठ दाखवतो. हे पाहू शकता, थोडंसं बारीक रव्यासारखं वाटून घेतलेलं आहे. बारीक रव्यापेक्षा पण थोडंसं जाड आहे. म्हणजे 3 टाईपचे रवे भेटतात ना, त्याच्यामधला मीडियम टाईपचा रवा असतो ना, तसं मी वाटून घेतलेला आहे. चला तर मंडळी, याला एका मोठ्याशा भांड्यात काढून घेऊया. मी या पिठाला काचेच्या भांड्यात काढून घेत आहे. तुम्ही कोणत्याही मोठ्याशा स्टीलच्या भांड्यात काढलं तरी चालेल. आता ह्या पिठामध्ये थोडं थोडं पाणी मिक्स करत आपल्याला मीडियम थिकमध्ये हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, पाण्याचं माप अंदाजे आहे, ते तुमच्या रव्याचा आणि पोह्याच्या क्वालिटीवर अवलंबून आहे, पाणी किती शोषून घेतं. आणि मीडियम थिकमध्ये गाठी न पाडता हा बॅटर तयार करून घ्यायचा आहे. तर मंडळी, इथे हे बॅटर मी थोडंसं घट्ट ठेवलेलं आहे, कारण की ह्याच्यामध्ये आणखीन एक जिन्नस वापरायचा आहे, ते म्हणजे दही. दही इथे मी 2 ते 3 चमचे घेतलेले आहे. दही जास्त आंबट असल्यामुळे कमी वापरलेलं आहे. तुमची दही जास्त आंबट नसेल तर थोडंसं जास्त प्रमाण तुम्ही वापरू शकता. आता या दह्याला सुद्धा या बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. असं नंतर दही एकजीव केलं की ह्याच्यामध्ये गाठी पडण्याची शक्यता कमी असते. वाटलंच तर तुम्ही अगोदर सुद्धा ह्याच्यामध्ये दही मिक्स करू शकता. आता ह्याच्यामध्ये थोडंसं आणखीन आपल्याला इथे पाणी वापरायचं आहे आणि पुन्हा ह्या बॅटरला चांगल्या प्रकारे एकजीव करून गाठी मोडत मोडत हा बॅटर एकदम स्मूथ तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे जास्त पातळही नाही पाहिजे आणि जास्त घट्टही नाही पाहिजे, मीडियम थिकमध्ये हा बॅटर तयार करून घ्या. तर मंडळी, चांगल्या प्रकारे हे बॅटर तयार झालेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, इतकी घट्ट पाहिजे, सध्या तरी इतकीच घट्ट पाहिजे. आणि ह्या बॅटरमध्ये गाठीसुद्धा पडलेल्या नाहीत. आता ह्याच्यामध्ये काही आपल्याला जिन्नस मिक्स करायचे आहेत.
त्यासाठी सर्वप्रथम मी इथे घेतलेला आहे पाव चमचा हळद. हळद टाकल्याने रंग चांगला येतो म्हणून हळद वापरायचीच आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. 2 हिरव्या मिरचीचा ठेचा आहे, फक्त 2 हिरव्या मिरचीचा ठेचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ह्या नाश्त्याची चव बॅलन्स राहण्यासाठी इथे 1 चमचा साखर वापरायची आहे. शिवाय साखर वापरल्याने नाश्ता खाताना गळ्यात अडकणार नाही. चवीनुसार मीठ, 1 चमचा तेल वापरायचं आहे. तेल वापरल्याने नाश्तामधून एकदम नरम होतो. आणखीन चव चांगली येण्यासाठी अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकल्यावर या सर्व जिन्नसांना या बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे फेटणीने एकजीव करून घ्यायचा आहे आणि जवळपास ह्या बॅटरचा रंग एकदम लाईट होईपर्यंत एका बाजूने फेटत राहायचं आहे. तर मंडळी, तुम्ही ह्या नाश्त्याला पोह्याचा instant dhokla सुद्धा बोलू शकता किंवा तुम्हाला आणखीन कोणतं नाव सुचत असेल तर मला प्लीज तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हो, महाराष्ट्रामधून तुम्ही कुठून हा मेसेज करताय ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, कारण की माझाही आत्मविश्वास वाढेल आणि आणखीन अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या पौष्टिक आणि झटपट बनणाऱ्या रेसिपी सारख्या घेऊन येऊ. तर मंडळी, जवळपास मी ह्या बॅटरला 3 ते 4 मिनटं एका बाजूने चांगल्या प्रकारे फेटून घेतलेला आहे आणि बॅटर मस्तपैकी फुगलं गेलं आहे. म्हणजे बॅटरमध्ये चांगली हवा भरली गेली की नाश्ता मस्त मधून फुगतो आणि जाळीदार सुद्धा होतो. आणि बॅटरचा रंग तुम्ही अगोदर पाहिला असेल कसा होता आणि आता पहा कसा आहे, एकदम लाईट झालेला आहे. आणि बॅटरची कन्सिस्टन्सी पहा इतकीच घट्ट आहे अजूनसुद्धा, कारण की याच्यामध्ये आपण पोहे आणि रवा वापरलेला आहे. आता एक गोष्ट मी तुम्हाला सांगायची राहूनच गेली, ह्याच्यामध्ये तुम्ही वाटलंच तर तुमच्या आवडीसवडीनुसार भाज्या वापरू शकता, म्हणजेच बीन्स वापरू शकता, बारीक कापलेली कोबी वापरू शकता, कांदा वापरू शकता, गाजर वापरू शकता, शिमला मिरची वापरू शकता. ज्या तुमच्याकडे भाज्या अवेलेबल असतील त्या वापरून हा नाश्ता तुम्ही बनवू शकता किंवा न वापरता सुद्धा हा नाश्ता तितकाच टेस्टी लागतो जितका भाज्या वापरल्यावर लागतो. तर मंडळी, ह्याच्यामध्ये रवा आणि पोहे आहेत. आता रवा आणि पोहे भिजून चांगल्या प्रकारे सेट होण्यासाठी 10 मिनिटं याला झाकण लावून ठेवू. तर ह्या नाश्त्यासाठी मंडळी मस्त स्पायसी चटणी बनवू. त्यासाठी मी इथे घेत आहे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, सोबतच 1 चमचा जिरे, फ्लेवर चांगला येण्यासाठी आणि पोट बाधू नये म्हणून पाव चमचा हिंग, एक मोठ्या आकाराचा टमाटर आणि चवीनुसार मीठ टाकल्यावर ह्याला पाणी न वापरता अगोदर एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर मंडळी, आपण पाहू शकता या मसाल्याची एकदम बारीक पेस्ट करून घेतलेली आहे पाणी न वापरता. चला तर थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू. तर मंडळी, इथे नॉनस्टिक पॅनमध्ये मी 2 लहान चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की अर्धा चमचा मिक्स मोहरी जिरा घ्यायचा आहे. मोहरी जिरा चांगल्या प्रकारे चटकायला लागले थोडेसे कढीपत्ता वापरायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जे आपण टमाटरची पेस्ट बनवून ठेवली होती ना ती काढून घ्यायची आहे.
आणि अगोदर याला काही सेकंद चांगल्या प्रकारे एक 40 ते 50 सेकंद परतून घ्यायचा आहे, कारण की याचा कच्चा वास पूर्ण निघून जायला पाहिजे. टमाटरचा, लसूणचा कच्चा वास पूर्णपणे निघून जायला पाहिजे, म्हणून या चटणीला आपल्याला थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. तर मंडळी काही सेकंद मी ह्याला परतून घेतलेला आहे. तर याचा कलर एकदम चांगला येण्यासाठी इथे फक्त 1 चमचा लाल काश्मीरी तिखट वापरायचे आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे तिखट, पण कलर चांगला येणार म्हणून इथे मी लाल तिखट वापरत आहे, म्हणजे काश्मीरी लाल तिखट वापरत आहे. तुम्ही वाटलंच तर रेग्युलर जे आपण लाल तिखट वापरतात घरी ते वापरलं तरी चालेल, म्हणजे थोडीशी स्पायसी होणार चटणी. आणि आता याला तेल सुटेपर्यंत चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे. तुम्ही अशीच चटणी खाऊ नका, ही ह्याला परतूनच घ्या, मगच याच्यामध्ये चव चांगली येणार आणि रंग सुद्धा चांगला येणार. तर मंडळी जवळपास 1.5 ते 2 मिनिटं झालेली आहेत आणि पूर्ण कच्चा वास सुद्धा गेलेला आहे टमाटर आणि लसणाचा, आणि ह्याला मस्तपैकी तेल सुद्धा सुटलेलं आहे, म्हणजेच की चटणी पूर्णपणे तयार झालेली आहे. आणि या चटणीचं स्ट्रक्चर पाहू शकता, एकदम जबरदस्त दाणेदार झालेला आहे. तर आता गॅस बंद करूया आणि याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. जवळपास 10 मिनिटं झालेली आहे. झाकण काढायचं आहे आणि एकदा अगोदर फेटणीने असं चेक करायचं आहे. बॅटरला थोडासा घट्टपणा आलेला आहे, पण ह्या वेळेस याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं नाही, इतकं लक्षात ठेवा, कारण की आता आपण याच्यामध्ये इनो वापरणार आहोत. तुम्ही वाटलंच तर सोडा वापरू शकता. सोडा कधी वापरायचा, तुम्ही हळद वापरली नसेल तर, हळद वापरली असेल तर इनोच वापरा. आणि आता ह्याच्यावरती 1 चमचा असा पाणी टाकायचा आहे आणि चांगल्या प्रकारे हलक्या हाताने ह्याला पुन्हा एका बाजूने काही सेकंदच फेटून घ्यायचं आहे, चांगल्या प्रकारे इनो ॲक्टिव्ह होण्यासाठी. मी तुम्हाला आताच सांगितलं की हळद वापरल्यावर सोडा वापरू नका. हळद वापरल्यावर सोडा वापरलं की ह्याच्यावर लाल लाल स्पॉट येतील, त्याच्यासाठीच मी तुम्हाला बोललो सोडा वापरू नका, इनोच वापरा. तुम्ही हळद नाही वापरलं तर सोडा वापरू शकता, एक अर्धा चमचा किंवा पाव चमचा तुम्ही सोडा वापरू शकता. आणि बॅटर मस्तपैकी फुगलेला आहे, म्हणजेच की इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह झालेला आहे. आणि मंडळी आपण पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी थोडीशी पातळ झालेली आहे, पूर्वीपेक्षा थोडीशी पातळ झालेली आहे. ते फेटणीने तुम्हाला कळणार नाही, कारण की फेटणीलाच बॅटर चिटकून राहिलेलं आहे. तरीसुद्धा मी तुम्हाला एकदा चमच्यामध्ये दाखवतो. हे पहा, एकदम सहज खालती पडत आहे, जास्त सुद्धा पातळ नाही ना जास्त घट्ट आहे, मीडियम थिकमध्ये ह्याची कन्सिस्टन्सी असायला पाहिजे. आता बॅटर तर पूर्ण तयार झालेला आहे. आता अशी एक प्लेट घ्यायची आहे किंवा तुम्ही केक ट्रे वापरलं तरी चालेल. आणि प्लेटच्या आतील बाजूने तुम्हाला तेल चांगल्या प्रकारे ग्रीस करून घ्यायचं आहे आणि पूर्ण बॅटर या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. एकदम झटपट असा हा पोह्याचा instant nasta एकदा तर नक्की बनवा, खरंच तुम्हाला खूप आवडेल. आता प्लेटमध्ये चांगल्या प्रकारे बॅटर पसरवून घ्यायचं आहे आणि ह्याला असं टॅप करायचं आहे, म्हणजे खालती हवा राहिलेली असेल ती निघून जायला पाहिजे. चला तर मंडळी फटाफट आता ह्या नाश्त्याला स्टीम करूया.
तर इथे मंडळी मी अगोदरच पॅनमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम झालं की यामध्ये एक लहानसं स्टँड ठेवायचं आहे आणि ह्या स्टँडवर ही प्लेट आरामात ठेवायची आहे. सेंटरला घ्या एकदम, म्हणजे चांगल्या प्रकारे वाफलं जाणार. आता ह्याच्यावरतून मी थोडंसं लाल तिखट पसरवत आहे, दिसायला एकदम चांगलं दिसेल. तुम्ही वाटलंच तर काळी मिरीची पावडर सुद्धा पसरवू शकता, पूर्णपणे ऑप्शनल आहे लाल तिखट आणि काळी मिरीची पावडर. मी फक्त लाल तिखटच पसरवून घेत आहे, प्रेझेंटेशन चांगलं होणार. असं चांगल्या प्रकारे लाल तिखट पसरवून घेतलं की झाकण लावायचं आणि गॅस फास्ट करून 10 मिनिटं स्टीम देऊ. तर मंडळी जवळपास 10 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया आणि पाहू शकता नाश्ता मस्त टम्म फुगलेला आहे आणि दिसायलाही सुंदर दिसत आहे. तरी सुद्धा एकदा आपण चेक करूया. पहा, या काटा चमच्याला जरा सुद्धा बॅटर चिटकलेलं नाही, म्हणजे नाश्ता चांगल्या प्रकारे स्टीम झालेला आहे. परफेक्ट 10 मिनिटं मी ह्याला वाफवलं आहे. आता गॅस बंद करूया आणि ह्या प्लेटला बाहेर काढून अगोदर चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे. तर इथे नाश्त्यासाठी आपल्याला तडका बनवायचा आहे. तर नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे, कारण की तडका थोडासा जास्त प्रमाणात बनवा. वाटलंच तर तुम्ही तडका पॅनमध्येही बनवू शकता, पण त्याच्यामध्ये जळण्याची जास्त शक्यता असते तडका. त्यासाठी इथे नॉनस्टिक पॅनमध्ये इथे मी एक 2 ते 3 लहान चमचे तेल घेत आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम होऊ द्या. तर मंडळी एक गोष्ट लक्षात ठेवा, तेल चांगल्या प्रकारे कडकडीत गरम झाल्यावर गॅस बंद करून टाकायचा आहे. मगच याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायचा आहे. मोहरी जिरा चांगल्या प्रकारे तडकायला लागले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा सफेद तीळ वापरायचे आहे. सफेद तीळ वापरल्यावर थोडेसे कढीपत्ता टाकायचे आहेत. पाहू शकता मंडळी, गॅस बंद केलं तरी पण चटचट चटकत आहेत तीळ, म्हणून गॅस बंदच करायचा आहे. गॅस चालू करून तुम्ही तडका दिला तर तडका जळणार सुद्धा आणि जास्त प्रमाणात हे उडणार सुद्धा. आता याच्यामध्ये या लाल मिरच्या आणि हिरव्या मिरच्या दोन्ही ओल्या मिरच्या आहेत, असं उभ्या कापून घेतलेल्या आहेत आणि एक पाव चमचा हिंग वापरायचे आहे आणि याला चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचा आहे. गॅस बंदच आहे बरं का, मी चालू केलेला नाही जरा सुद्धा गॅस, कारण की गॅस चालू केलं की तडक्याचा रंग तर वेगळा होणारच, मग तडका जळून गेल्यावर ह्याची चव मात्र एकदम खराब होणार, मग नाश्ता बिघडण्याची जास्त शक्यता असते. तर मंडळी फक्त 20 ते 25 सेकंदच मी ह्याला परतवून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आता 1-2 चमचे पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यामुळे तडका एकदम मस्त होतो आणि नाश्ता एकदम कोरडा लागणार नाही, शिवाय तो गळ्यामध्ये सुद्धा अडकणार नाही, म्हणून 1 ते 2 चमचे पाणी वापराच. तर मंडळी खमंग असा तडका तयार झालेला आहे. चला तर ह्याला बाजूला काढू आणि ह्याला थंड करून घेऊ. मंडळी सर्वात अगोदर प्लेट चांगल्या प्रकारे थंड करून घ्या, थोडं सुद्धा गरम नाही पाहिजे, म्हणजे कोमट गरम सुद्धा नाही पाहिजे. प्लेट थंड झाल्यावरच ह्याला अगोदर डिमोल्ड नाही करायचं, ह्याला प्लेटमध्येच आपण आकार देऊ. अगोदर मध्यभागातून असं कट मारू, एकदम सोपा आकार सांगणार आहे, ते सहज तुम्हाला जमेल. चौकोन आकार देऊ नका, जसा मी सांगितला तसाच आकार द्या. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा मध्यभागातून पुन्हा कट मारायचा आहे, म्हणजे समान भाग यायला पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. असं मध्यभागातून कट मारला. तुम्ही पिझ्झा खाल्ला असेल, पिझ्झामध्ये कसा आपण आकार देतो, अगोदर दोन भागामध्ये कट मारतो, नंतर असा त्रिकोण शेप देतो.
तर मंडळी पाहू शकता मस्त असा पिझ्झासारखा तिरकोण आकार दिलेला आहे. आता याला डिमोल्ड नाही करायचं, तर ह्याच्यावर अगोदर आपल्याला तडका पसरवून घ्यायचा आहे. जो आपण तडका बनवला होता ना, तो असा हलक्या हाताने पसरवून घ्यायचा आहे. एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही हा डिमोल्ड करणार, मग त्याच्यावर तडका पसरवणार, मग तो व्यवस्थित पसरला जात नाही, म्हणून डिमोल्ड करण्याच्या आधीच ह्याला चांगल्या प्रकारे असं पसरवून घ्या. तर मंडळी एकदम व्यवस्थित चांगल्या प्रकारे हलक्या हाताने हा तडका पसरवून झालेला आहे. आता मी तुम्हाला याला डिमोल्ड करून दाखवतो. तर मंडळी एकदम सहज तुम्ही हा डिमोल्ड करू शकता नाश्ता. असा चमचा घ्यायचा आहे आणि आतमध्ये असं डीप करायचं आहे. आणि मंडळी पाहू शकता प्लेटला जरा सुद्धा चिटकलेला नाही, सहज डिमोल्ड करता आलेला आहे. पहा एकदम जबरदस्त हा नाश्ता तयार झालेला आहे. तर आता याला सर्विंग प्लेटमध्ये मी काढून घेतो. तुम्ही भरपूर प्रकारचे ढोकळे बनवले असणार किंवा खाल्ले सुद्धा असणार, म्हणजेच रव्याचा ढोकळा, डाळीचा ढोकळा, पण एकदा अशा पद्धतीचा पोह्याचा instant dhokla म्हणजेच पोह्याचा झटपट ढोकळा बनवून पहा. खरंच एकदम मऊ लुसलुशीत झालेला आहे आणि पाहू शकता एकदम स्पंजी, तोंडात टाकताच विरघळणारा. मी ह्याला तोडून सुद्धा दाखवतो, पहा एकदम सहज तुटत आहे. तर मंडळी आजची ही पोह्याची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि ही चटणीसुद्धा कशी वाटली ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा कशी वाटली. तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.